माणूस किती जगला ह्यापेक्षा तो कसा जगला हे महत्त्वाचे आहे. अवघ्या 15 वर्षांचे आयुष्य लाभूनही 10 ऑक्टोबर 2020ला धन्यवादित म्हणून घोषित केल्या गेलेल्या कार्लो आकुतीसचे जीवन सर्वांसमोर व विशेषतः तरुण वर्गासमोर एका दीपस्तंभासारखे आहे. पोप फ्रान्सिस एकदा म्हणाले होते की आता ख्रिस्तसभेला जीन्स पॅन्ट व टी शर्ट घालणारे, फुटबॉलसारखे खेळ खेळणारे, सोशल मीडियाचा योग्य वापर करणारे देखील संत हवे आहेत व पोप फ्रान्सिस ह्यांची इच्छा कार्लो आकुतीसद्वारे पूर्ण होण्याच्या मार्गावर आहे. नक्की कोण होता हा कार्लो आकुतीस? 3 मे 1991 रोजी लंडन येथे त्याचा जन्म झाला व जन्मानंतर काही काळातच त्याचे कुटुंब इटलीमधील मिलान येथे वास्तव्यास गेली. छोटी मुले खेळण्यात रमतात, परंतु कार्लो मात्र बालपणापासूनच प्रार्थनेद्वारे येशू व माऊलीच्या सहवासात रमू लागला. येशू व मरियेविषयी त्याला खूप जवळीक वाटू लागली. खरे पाहता मुलांना पालकांनी श्रद्धेमध्ये घडवायचे असते, परंतु कार्लोच्या घरात मात्र उलटेच घडले. त्याचे पालक तेवढे श्रद्धेत दृढ नव्हते, परंतु आपल्या मुलाची प्रचंड श्रद्धा पाहून तेही हळूहळू श्रद्धेत मुळावत गेले. फर्स्ट होली कम्युनियन स्वीकारल्यानंतर तो न चुकता दररोज मिसाला जाऊ लागला. तो सांगत असे की जेवढ्या अधिक प्रमाणात आपण ख्रिस्त शरीर स्वीकारू तेवढ्याच अधिक प्रमाणात आपण येशूसारखे बनत जाऊ व ह्या भूतलावरच स्वर्गाचा अनुभव घ्यायला लागू. पवित्र मिस्सा व कम्युनियन आपल्याला स्वर्गाकडे घेऊन जाणारा मार्ग आहे ही त्याची श्रद्धा होती. पवित्र मिस्सा व ख्रिस्त शरीरातील येशूचे अस्तित्व ह्याचे जे अधिकृत चमत्कार घडले होते ते संपूर्ण जगापर्यंत पोहोचावेत व भाकरवासी ख्रिस्तावरील तसेच पवित्र मिस्सेवरील लोकांची श्रद्धा अधिकाधिक दृढ व्हावी म्हणून त्याने कोवळ्या वयातच एक वेबसाईट देखील सुरू केली. तो दर आठवड्याला कुमसार करत असे. फातिमा माऊलीने 3 मुलांना दिलेल्या दर्शनाबद्दल त्याला नेहमीच कुतूहल वाटत असे. संत फ्रान्सिस ऑफ असिसी ह्याविषयी तर त्याला नितांत आदर होता, त्यावर त्याची खूप भक्ती होती.
कार्लो फक्त देवप्रीतीतच नाही तर शेजार प्रीतीतही रमायचा. विशेषतः ज्या मुलांच्या आईवडिलांचा घटस्फोट झाला आहे अशा मुलांविषयी त्याला विशेष कळवळा होता. त्यांना तो आधार द्यायचा, त्यांच्याबरोबर वेळ घालवायचा. आपले खरे निवासस्थान स्वर्ग आहे असे म्हणणाऱ्या कार्लोला स्वर्गात नेण्यास परमेश्वरानेही लवकरच तयारी केली होती, कारण कोवळ्या वयातच त्याला ब्लड कॅन्सर झाला. त्याला आजारात वेदना होऊ लागल्या, परंतु शरीरात वेदना सुरू असतानाही मुखावरील स्मितहास्य त्याने कधी मावळू दिले नाही. मी माझ्या वेदना पोप साहेबांच्या हेतूंसाठी व ख्रिस्त सभेसाठी अर्पण करतो असे म्हणत तो वेदना श्रद्धेने सहन करीत असे. एके दिवशी आईला रडताना पाहून तो तिला म्हणाला की, मम्मी, मी आनंदाने मरणाला सामोरे जात आहे, कारण परमेश्वराला दुःख होईल असे काही करण्यात मी माझा वेळ वाया घालवला नाही. मी स्वर्गात जाणार आहे व तुला नक्कीच त्याचे चिन्ह मिळेल. व आज आपण पाहतो की त्याच्या आईलाच नाही तर संपूर्ण जगालाच हे चिन्ह मिळाले आहे. 2006 साली कार्लोच्या मरणानंतर 2019 साली त्याचा मृतदेह जेव्हा पुन्हा पाहण्यात आला तेव्हा त्याचे शरीर अविनाशी स्वरूपात पाहावयास मिळाले. त्याच्या शरीराचा नाश झाला नव्हता. ही एक अद्भुत घटना आहे. ब्राझीलमधील एका मुलाला कॅन्सर झाला होता व तो जगण्याची आशा नसतानाच कार्लोच्या मध्यस्थीने तो बरा झाल्याचा चमत्कार देखील घडलेला आहे. दिनांक 10 ऑक्टोबर 2020 रोजी त्याला इटलीमधील असिसी येथे धन्यवादित म्हणून घोषित केले गेले आहे. ह्या आधुनिक जगात दीपस्तंभ ठरलेल्या धन्यवादित कार्लो आकुतीसचा आदर्श आपणा सर्वांनी व विशेषतः तरुण वर्गानेही गिरवावा म्हणून प्रभूकडे कृपा मागूया.